महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूर शहरातील 10वी आणि 12वी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंढरपूर शहरामध्ये गौरी गणपती सजावटीच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 1000पेक्षाही महिला सहभागी झाल्या होत्या. त्या सर्वच महिलांना आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राजसाहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पैठणी साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर मुलांवर संस्कार घडले पाहिजेत. 10वी उत्तीर्ण आणि 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर मुलं आणि मुली या ठिकाणी बाहेर गावाला त्या ठिकाणी शिक्षणासाठी जाणार आहेत, उच्च शिक्षणासाठी जाणार आहेत. त्या संदर्भात आज महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध असे व्याख्याते प्राध्यापक हंकारे सर यांचं मार्गदर्शन या ठिकाणी न समजलेले आईबाप या विषयावर आज या ठिकाणी या व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारे आज हा कार्यक्रम हा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. आज या ठिकाणी उभारायला देखील जागा नव्हती, एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली होती. पंढरपूर शहरातील जेवढ्या आमच्या माता भगिनींनी गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्या सर्व महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या सर्वांनाच या ठिकाणी आम्ही पैठणीची साडीचं वाटप केलं आहे. त्याचबरोबर सर्वच पंढरपूर शहरातील जेवढे शाळा आणि कॉलेजेस आहेत त्या सर्व शाळा आणि कॉलेजमधले विद्यार्थी देखील या ठिकाणी आले होते. त्या सर्वच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान केलेला आहे.
येतो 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 मी. एक मिनिट.
त्याच्या आईला तुम्ही मला डिस्टर्ब करताय. हो, इकडे इकडे.
समृद्धी
समोर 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 समोर.